नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मसूर डाळीची भाजी न बनवता एक मस्त आणि झटपट अशी नाश्त्यासाठी रेसिपी बनवतो, जी अगदी कुरकुरीत बनते. तर त्यासाठी इथं एक वाटी इतकी मसूर डाळ घेतली, 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ अशी चोळून मसूर डाळ जी आहे ती धुवून घेतली. आता जेव्हा केव्हा डाळी, कडधान्य किंवा तांदूळ घेतो त्यावेळी ते स्वच्छ धुणं गरजेचं असतात. आता ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी ते काढून घेतलं आणि डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालून आता आपल्याला ही डाळ फक्त 15 मिनटं भिजवून घ्यायची आहे. ह्यापेक्षा जास्ती अजिबात आपल्याला भिजवायची नाही, कारण आपली रेसिपी कुरकुरीत व्हायला हवी, त्यामुळे ते टेक्स्चर पण अगदी क्रिस्पी राहायला पाहिजे. आता हे डाळ चांगली भिजते तोपर्यंत एक चटणी बनवून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप इतकी ताजी हिरवी कोथिंबीर देठासकट घेतले. तुम्ही हवं तर ही कोथिंबीर ना थोडीशी बारीक पण चिरून घेऊ शकता. ताजी कोथिंबीर असेल ना तर रंग पण खूप सुंदर येतो. तिखटासाठी इथं बघा मी 4 ते 5 इतक्या हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि पाव वाटी इतकी फुटाण्याची डाळ, ह्याला बरेच जण डाळवं पण म्हणतात. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि चटणीला रंग चांगला यावा म्हणून मी 1 लिंबाचा रस आणि थोडीशी साखर घातली. आता आवश्यकता असेल तेवढं पाणी घालून ना ही चटणी आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्ही ह्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं पण घालू शकता जर असेल तर, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. चटणीला बघा रंग अगदी मस्त आला आणि झटकीपट अशी चटणी आपली तयार झाली. यामध्ये आपण फुटाण्याची डाळ वापरल्यामुळं चटणीला जे टेक्स्चर आहे ना ते खूप मस्त येतं. तर आपली झटकीपट आणि टेम्पटिंग अशी चटणी तयार झाली. तोपर्यंत 15 मिनटं पण झाली होती आणि डाळ पण बघा तुम्ही पाहू शकता अगदी फार मऊ किंवा गिलका होत नाही, पण बऱ्यापैकी जी डाळ आहे तर ती चांगली अशी भिजते. तर इतकीच डाळ आपल्याला जी आहे ती भिजवून घ्यायची होती. आता डाळीतलं जे काही पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि वाटताना जर आपल्याला गरज असेल तर आपण तेच पाणी वापरणार आहोत. आता ह्यातलं मी पाणी काढून घेतलं आणि एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ही संपूर्ण जी डाळ आहे ती ट्रान्सफर करून घेतली. आता ह्यामध्ये आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, चवीनुसार मीठ हे घालून सगळं वाटून घ्यायचं आणि गरज झाली तर आपण मगाशी जे पाणी काढलं होतं तर तेच घालून पुन्हा सगळं वाटून घ्यायचं. अगदी चांगली अशी बारीक जी पेस्ट आहे ती तशी तयार झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता मसूर डाळीमुळे ह्या डोसाला मस्त असा रंग पण आलेला आहे. डाळीमध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात आणि ही डाळ तर आरोग्याला खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण ह्याचं उसळ किंवा आमटी किंवा अशा पद्धतीने नाश्ता तर केलाच पाहिजे. आता संपूर्ण जे पीठ आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. मिक्सरला थोडंसं पीठ लागलं होतं ते खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता एकसारखं असं आपलं जे पीठ आहे ते छानपैकी तयार झालेलं आहे. नेहमीच्या नाश्त्यामध्ये आपण पोहे, उपमा किंवा वेगवेगळे पदार्थ करतो, पण ज्यांना कोणाला हाय प्रोटीन रेसिपी हवी असेल, अगदी डाएट फ्रेंडली, तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. आता मगाशी मीठ घातलं होतं पण थोडंसं मीठ मला कमी वाटते म्हणून मी पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ घातलं. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. ज्या पद्धतीने आपण पेपर डोसा वगैरे बनवतो त्याचं जसं पीठ असतं तर अगदी तसंच मी पीठ जे आहे ते तयार करून घेतलं. तर अगदी परफेक्ट पीठ तयार झालं आहे. आता डोसा करण्यासाठी गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला.
तवा चांगला तापवून घेतला की थोडंसं ब्रशनं तेल लावून घेणार आहोत. आता ह्या तव्यावरती हा डोसा करताना पाण्याचा वापर न करता टिश्यू पेपर किंवा एका कॉटनच्या कापडानं हे संपूर्ण तेल आपण क्लीन करून घेतोय. आता गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि पळी भरून बॅटर घालून ना ज्या पद्धतीने आपण पेपर डोसा करतो तर अगदी त्याच पद्धतीनं म्हणजे झटपट अशा पद्धतीनं हा डोसा जो आहे तो एकसारखा असा पसरवून घ्यायचा. हा डोसा तुम्ही जितका पसरवाल तितका पातळ होतो, कुरकुरीत होतो. आता डोसा पसरवून झाला की गॅस मोठा करायचा म्हणजे डोसा चांगला शिजतो. आता जे नेहमीचा जो आपण तांदळाचं पीठ भिजवून वगैरे करतो तो डोसा पटकन होतो, पण हा डाळीचा जो डोसा आहे ना तो भाजायला थोडासा नेहमीच्या डोसापेक्षा थोडा वेळ लागतो. त्यामुळं गॅस मोठा करून सगळ्या बाजूनं हा डोसा चांगला भाजून घ्यायचा. वरची बाजू कोरडी झालेली आहे तर वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्याच पद्धतीनं सगळ्या बाजूनं हा डोसा जातो भाजून घ्यायचा, म्हणजे डोसाला अगदी सगळीकडून एकसारखा असा रंग पण येतो. आता डोसा बघा छान तयार झाला आहे. आता आपण मगाशी तयार करून घेतलेली जी हिरवी चटणी होती तर ती घालूयात. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं त्याच्यावरती टोमॅटो केचप किंवा शेजवान सॉस घालू शकता. वरून थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून याला तुम्ही मसाला डोसाचा असा फ्लेवर पण देऊ शकता. तर मस्त अशी चटणी पण बघा याच्यावरती छान अशी लावली गेली. आता खालून चेक करून घ्यायचा, डोसाला अगदी छान कलर आहे आणि डोसा आपसूनच हा तव्यापासून वेगळा होतो, कोणत्याही प्रकारे काढायला मेहनत करावी लागत नाही. छान रंग आलेला आहे तर हा काढून घेतला आणि अगदी तशाच पद्धतीने आपण दुसरा डोसा बनवूयात. त्यासाठी पुन्हा बघा थोडंसं तेल लावलं आणि टिश्यू पेपरनं हा तवा चांगला क्लीन करून घेतला. तुम्हाला जर माझी आजची ही झटकीपट होणारी अशी नाश्त्याची हाय प्रोटीन रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर बघा डोसे अगदी छान होतात, कोणत्याही प्रकारे ते हात पळीला किंवा तव्याला चिकटून राहत नाहीत, त्यामुळे कुणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे. तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिलीत आणि तुम्हाला पण ही रेसिपी फार आवडली असेल तर याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामला नक्की पाठवू शकता, जेणेकरून मला कळेल की तुमची रेसिपी किती सुंदर बनलेली आहे. आता हा जो डोसा आहे तो मी प्लेन बनवला, तुम्ही हवं तर मसाला मगाशी दाखवल्याप्रमाणे असा प्लेन डोसा कोणताही खाऊ शकता. तुम्हाला डोशातला कोणता प्रकार जास्त आवडतो त्याचं नाव पण मला कमेंट करून सांगा. तर मस्तपैकी असा आपला मसूर डाळीचा मसालेदार डोसा अगदी कुरकुरीतपणे तयार झाला, रंग मस्त आलेला आहे, टेस्ट पण खूप छान लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांना एकदा तरी तुम्ही नक्की करून द्यावी अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा अशा छान आणि सोप्या व्हिडिओसोबत भेटणार आहोत, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय बाय.